मित्रांनो, माझं नाव आहे Vaibhav Sutar. परत या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, gadhinglajमधील हिरण्यकेशीची नदी भडगाव पुलावरतील अतिशय पाऊस जोरात पडल्याबद्दल अ, पुलावरती पाणी आलेलं आहे आणि वा- वाहतुकी अ, बंद, थोड्या वेळात वाहतुकी बंद. व्हिडिओ पाणी वाढले की
पाणी वाढले बाबा.
रात्रीच्या पावसानं वाढलं ना हे, किती पाणी वाढलेलं आहे. गाडीला पण बघू शकता. आणि थोड्या वेळात वाहतूक बंद केली जाईल. बघू शकता, भडगाव पुलावरती अतिशय पाणी वाढलेलं आहे आणि वाहतूकही बंद केली जा- जात आहे. आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळाला तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला, आणि का आणखी या व्हिडिओमध्ये परत एकदा भेटतो मी.